नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. तर कलाने कॉन्फिडेंटली सरोजला जाब विचारलेला आहे. कलाला सरोजने केलेले सर्व कुरघोडी समजलेले आहेत आणि नीतिमत्ता सोडून वागणाऱ्या सरोजला कलाने आज धडा शिकवलेला आहे. तर ते कसं, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच समजून जाईल. तर कला आणि सरोज या दोघीही मंदिरात आलेले असतात. तेव्हा कला सरोजला म्हणते, सरोज मॅडम मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सरोज तिला म्हणते, हां काय बोलायचं आहे? तेव्हा सरोज देखील असं म्हणते. कला म्हणते की हो ठीक आहे, डायरेक्टली आडेवेडे न घेता मी डायरेक्ट मुद्द्यावरतीच येते. सरोज मॅडम तुम्ही हे का केलं? तुम्हाला काय वाटलं मला हे समजणार नाही? राधाने मला सर्व काही सांगितलेलं आहे. तुम्ही मला लिस्ट चेक करायला सांगितले आणि खालून जाऊन कॉल केला. त्यानंतर ती लिस्ट तुम्ही अपराधपर केली जेणेकरून सर्व माझ्यावरती येईल. परंतु तुमच्या या चुकीमुळे, या नीतिमत्ता सोडून मागण्यामुळे किती नुकसान झाले माहिती आहे का? आज चांदेकरने कष्टाने उभा केलेलं सर्व विश्वच उद्ध्वस्त झालेलं आहे. तुम्ही का असं वागलात? त्याला किती त्रास होतोय? हे सर्व कुटुंब तुमचंच आहे ना? केवळ मला धडा शिकवण्यासाठी, मला चांदेकरपासून दूर करण्यासाठी या सर्व गोष्टी तुम्ही केल्यात. तुम्हाला कल्पना तरी आहे का किती मोठं नुकसान झालं आहे चांदेकर ज्वेलर्स या ब्रँडचं? आज गावागावामध्ये लोक बोलू लागलेले आहेत. चांदेकरची चूक नसताना तो यामध्ये गोवला गेलेला आहे, याचं तुम्हाला काही वाटत नाही? त्यावरती सरोज म्हणते, खूप बोलायला लागली आहेस, तुझ्यापेक्षा जास्त काळजी मला माझ्या मुलाची आहे. त्यानंतर सर सरोज असं म्हणल्यानंतर कला म्हणते, एक मिनिट, काळजीचं रूपांतर वेगळ्या गोष्टी तुम्ही करताय, कोणत्या काळातलं बदला घेताय तुम्ही? मला तर लाज वाटत आहे एक आई म्हणायची तुम्हाला. आई आपल्या मुलासोबत असं करू शकते का? माझ्या आणि चांदेकरमध्ये सुद्धा तुम्ही फूट पाडण्याचा नेहमी प्रयत्न केला. आत्तापर्यंत माझ्यावर नाना आरोप केले, माझ्या घरच्यांना बोललं गेलं, माझ्या आईबाबांवरती नको नको ते आरोप करत गेले. आणि एवढंच काय तर चोरीचा आळसुद्धा माझ्यावरती घातला. किती वेळा तुम्ही प्रसंग, किती वेळा माझ्यावरती अन्याय अत्याचार केला आणि या सर्वांना मी धीराने तोंड दिलं. मी एकटी लढले, एकटी उभी राहिले, परंतु आता तर तुम्ही हद्दच पार केली आहे. तुमच्या या सर्व चुका मी पोटात घातल्या. आत्तापर्यंत चांदेकरला मी सांगितलं नाही, याचा विचार करा. मी जर सांगितलं तर काय होऊ शकतं? तुम्ही वेळी सावध व्हा सरोज मॅडम, तुम्हाला पुढे जाऊन खूप अवघड होणार आहे. कारण मी ही अशी मुलगी आहे, कोणावर अन्याय करत नाही आणि झालेले सहन करत नाही. परंतु मी खूप काही सहन केलेलं आहे. लग्न झालेल्या मुलीची काय अपेक्षा असते, परंतु घरात आल्यापासून मला सर्व काही सिद्धच करावं लागत आहे. आलेल्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही माझ्यावरती अन्याय करायला सुरू केला. मान्य आहे तुम्हाला मी आवडत नाही, तुमच्या मनामध्ये राग आहे, परंतु मी तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करते. आपलं हे नातं मला योग्य पद्धतीने व्हावं असं वाटतं म्हणून मी नेहमीच प्रयत्न केले आणि तुम्ही काय केलं, माझ्यावरती आरोप केले, चांदेकरला घटस्फोट त्याच्या मनात भरवलं. असं भरवून नातं नको आहे मला, ओढून ताणून प्रेम तर नकोच आहे. शेवटी मनात असेल तरच तो माझ्यावरती प्रेम करेल. हे तुमचं पूर्णपणे चुक.